नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शरद देवेकर, महाराष्ट्र शासन कृषी पुरस्कार प्राप्त, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. आज शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांचे काही प्रॉब्लेम असतात की बाबा शेती कोणत्या पद्धतीने केली पाहिजे. तर मशागतीपासून आपण सुरुवात केली पाहिजे. मशागत कोणत्या पद्धतीने करावी? तर साधारणपणे गेल्या वर्षी तुमचं भात पीक असेल किंवा सोयाबीन असेल किंवा इतर कुठली पिकं लावली असतील तर त्या जमिनीची पीक फेरपालट आपण म्हणजे केलेली आहे आणि आता जमिनीची उलथापालट केली पाहिजे. म्हणजे काय, ते जमीन साधारणपणे 3 फुट पलटी मारणं गरजेचं आहे. आणि पलटी मारताना अशी पलटी मारायची की त्याची वेळ काहीतरी ठरलेली आहे शास्त्रीयदृष्ट्या. साधारणपणे सकाळी 6 ते सकाळी 10 वाजेपर्यंत किंवा 11 वाजेपर्यंतच आपण पलटीची नांगरट केली पाहिजे. पलटी अशी केली पाहिजे की खालचा मातीचा थर वर आला पाहिजे आणि वरचा जो मातीचा थर आहे तो खाली गेला पाहिजे. अशा पद्धतीने पलटी झाली पाहिजे. आणि त्यामध्ये पलटी मारताना अजून एक की आपल्या जमिनीमध्ये असणाऱ्या किडी ह्यांचं म्हणजे निर्मूलन करायचं असेल तर पलटी करताना पाठोपाठ साधारणपणे 1 किलो किंवा 2 किलो चिरमुरे आपण पलटीच्या पाठीमागे फेकायचे. त्याचं उद्दिष्ट काय आपला, की चिरमुऱ्याच्या आकर्षणानं आपल्या शेतामध्ये कावळे, बगळे, साळुंक्या, चिमण्या किंवा इतर पक्षी जे असतात त्यांना ते आकर्षित करतील आणि ते आकर्षण करत झाल्यानंतर ते चिरमुरे खाऊनच टाकतील. पण तुमच्या शेतीमध्ये असणारे सर्व कीटक जे बाहेर पडणार आहेत, उदाहरणार्थ आपण जर बघायचं झालं तर हुमणी किडा असून दे, वाळवी किडा असून दे, खोडकिड्याचे कोश असून दे किंवा इतर ज्या किड्या आहेत त्या किडी त्या पक्ष्यांच्या माध्यमातून हस्त केल्या जातात. त्यामुळे आपण 50% कमीत कमी आपण इथं कीड निर्मूलन म्हणजे होतं. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला आपण पलटी मारू त्यानंतर शेणखत, चांगलं कुजलेलं शेणखत, आता चांगलं शेणखत कुजलेलं असेलच आपल्याकडे, पण तुमची जी खतं म्हणजे पाण्याच्या माध्यमातून, उन्हाच्या माध्यमातून आपल्या जमिनीत स्थिर होत नाही, त्यामुळे दिलेली खतं, पिकास दिलेली खतं ही पूर्णतः लागू होत नाही. अशासाठी आपण जो आपला शेणखताचा खड्डा आहे किंवा ढीग आहे त्यामध्ये ॲझोटोबॅक्टर आणि PSB या प्रकारचे जर जीवाणू आपण सोडले आणि साधारणपणे त्याचं एक 15-20 दिवसाचं किंवा एक महिन्याचं आंबवण करून घेतलं तर ते जीवाणू शेणखतामध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे हे होतील, ते मल्टिप्लाय होतील आणि मल्टिप्लाय झाल्यानंतर ते जे बॅक्टेरियायुक्त जे खत आहे ते आपण पलटी टाकलेल्या शेतामध्ये आणून टाकायचं आहे. त्यानंतर 5 फणीचं बांडगं मारावं लागेल. आणि त्यानंतर मला एक सांगायची गोष्ट आहे की बांडगं मारल्यानंतर म्हणजे शेणखत हे पूर्ण मातीशी समरस झालं पाहिजे, ते वरती नाही पडलं पाहिजे, मातीमध्ये मिसळलं पाहिजे. तर हे झाल्यानंतर 5 फणीचं बांडगं आपण मारून घेतो. आणि नंतर सरी सोडताना कटाक्षानं एक गोष्ट पाळावी लागेल की आज मितीला खूप संशोधनानुसार ते सरीची लांबी काय असेल ते. परत रुंदी म्हणजे सरी किती फुटाची असावी? तर आज मी त्याला शास्त्रज्ञांच्या मते संशोधनानुसार साधारणपणे 4 फुटाच्या आत कमीत कमी सरी नको, 4, 4.5, 5 फुटापर्यंत आपण शेतकरी म्हणजे सरी मारायला पाहिजे की जेणेकरून उत्पादन वाढीमध्ये तुम्हाला खूप म्हणजे हे होईल की उत्पादन चांगले येतं. अशा पद्धतीनं आपल्या या देवेकर अॅग्रो या युट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांच्या पर्यंत ही माहिती पोहोचवण्यास मदत करा की जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ उपयोगी ठरेल. धन्यवाद, नमस्कार.